श्रावणात सापांचं दर्शन शुभ की अशुभ? श्रावणात सापांचं दर्शन झालं हे शुभ आहे की अशुभ? देवीच्या विसर्जनाच्या वेळी एक विलक्षण प्रसंग घडला. आज श्रावण महिन्यातील एक पवित्र मंगळवार. मी आणि माझे पती घरच्या बायांच्या देवींचं विसर्जन करायला आरे कॉलनी येथील तलावाकडे गेलो होतो. जशी मी तलावाच्या शिडीने खाली उतरत होते, तशीच एका कोपऱ्यात माझ्या पायाखालच्या पायरीवर एक मोठा साप होता. तो माझ्याकडे बघत होता, पण काहीच न करता शांतपणे निघून गेला. माझ्या पतीला, बाकी कोणालाही तो साप दिसला नाही, फक्त मीच पाहिलं. तिकडच्या एका आजीनं त्यावेळेस मला धीर देऊन सांगितलं, इथे नेहमी नागांचं दर्शन होतं, घाबरू नकोस, हे शुभ आहे. त्या क्षणी मला जाणवलं, देवानी मला स्वतः दर्शन दिलंय आणि तो क्षण खूपच जादुई होता. यामागील धार्मिक माहिती अशी आहे की हिंदू धर्मात साप, विशेषतः नाग, हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. श्रावणात नागदेवतेचं विशेष पूजन केलं जातं. नागपंचमी हा सर्पपूजेचा सगळ्यात पवित्र सण मानला जातो. काही पुराणानुसार श्रावणात सापांचं दर्शन होणं म्हणजे संकट टळतंय असं मानलं जातं. यामागे संकेत काय असतो? जर साप स्वप्नात किंवा प्रत्यक्षात दर्शन देतो आणि काहीही इजा न करता निघून जातो, तर तो एक दैवी संकेत असतो की तुमच्यावर संरक्षण आहे, देव तुमच्या सोबत आहे. हे शुभ मानलं जातं, विशेषतः जर श्रावण महिना असेल, तुम्ही उपासना किंवा पूजेमध्ये असाल, साप निशब्द आणि शांतपणे निघून गेला असेल. अशा वेळी काय करावं? तर नागपंचमीला नागदेवतेची पूजा करा. ओम नमः शिवाय आणि ओम नागराजाय नमः हे जप करा. घरात शांती, सुरक्षा आणि भक्ती वाढवण्यासाठी रोज एक मिनिट नागस्तोत्र म्हणू शकता. हा एक चमत्कारिक अनुभव होता. श्रावणात देव स्वतः दर्शन देतो, फक्त आपल्याला समजून घ्यावं लागतं. तुम्हालाही असा कधी अनुभव आला आहे का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Tea Talks, रोज नवी माहिती, नवा दृष्टिकोन.